वर्षानुवर्षापासून पत्रकारिता करणाऱ्या ग्रामीण भागातील पत्रकारांना अधिस्वीकृत पत्रिका सुलभतेने प्राप्त व्हावी यासाठी जिल्हा माहिती कार्यालयाकडून त्यांना सहकार्य आणि मार्गदर्शन करावं, अशी मागणी नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ रजिस्ट्रेशन नाशिकचे संस्थापक जिल्हाध्यक्ष यशवंत पवार यांनी केली आहे. नवनियुक्त जिल्हा माहिती अधिकारी गोपाळराव साळुंखे यांची काल भेट घेतली. यावेळी श्री साळुंखे यांचे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने पुष्पगुच्छ आणि शॉल देऊन स्वागत करण्यात आलं. या भेटीदरम्यान पत्रकारांच्या विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. ग्रामीण व शहरी असा भेदभाव न करता अधिस्वीकृतीसाठी विहित नमुन्यातील अर्ज भरतेवेळी माहिती अधिकारी किंवा वरिष्ठ कर्मचाऱ्यांकडून पत्रकारांना योग्य मार्गदर्शन केल्यास अधिस्वीकृती समितीसमोर नामंजूर किंवा त्रुटी काढण्याचं प्रमाण कमी होईल व समितीलाही पडताळणी करणं सुलभ होईल, असे यशवंत पवार म्हणाले. तसेच अनेक ज्येष्ठ पत्रकार 30 वर्षांहून अधिक काळ पत्रकारिता करून निवृत्त झाले आहेत, मात्र किचकट अटी शर्तीमुळे पेन्शन योजनेपासून वंचित राहिले आहेत. त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांना सन्मानपूर्वक पेन्शन लागू करावी आणि VVIPच्या दौऱ्याप्रसंगी वृत्तांकन करण्यासाठी छोटे मोठे वृत्तपत्र वा वृत्तवाहिनी प्रतिनिधी असा भेदभाव न करता सरसकट सर्व पत्रकारांना पासेस दिले जावेत, अशी मागणीही यावेळी यशवंत पवार यांनी जिल्हा माहिती अधिकाऱ्यांकडे केली. शहर व ग्रामीण पत्रकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण सर्वतोपरी सहकार्य करू, असे आश्वासन जिल्हा माहिती अधिकारी गोपाळराव साळुंखे यांनी यावेळी पदाधिकाऱ्यांना दिले. यावेळी जिल्हा सरचिटणीस दिनेश ठोंबरे, नाशिक तालुकाध्यक्ष करणसिंग बावरी, सरचिटणीस संजय परदेशी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.